अमरावती शहर पोलीस दलासाठी एकोणीस जूनपासून चौऱ्याहत्तर पदांसाठी शहर पोलीस मुख्यालयाच्या मैदानावर भरती प्रक्रिया सुरू होती. दरम्यान भरती प्रक्रियेतील मैदानी चाचणी हा टप्पा पूर्ण झाला आहे. मागील सहा दिवसात अमरावती शहर पोलीस दलासाठी महिला व पुरुष उमेदवार मिळून हजार आठशे पासष्ट जणांनी मैदानी चाचणी दिली आहे. त्यापैकी चौदाशे चाळीस उमेदवारांनी मैदानी चाचणी उत्तीर्ण केली आहे. दरम्यान चौदाशे दहा पैकी पात्र ठरणाऱ्या उमेदवारांची लेखी परीक्षा लवकरच होणार आहे. लेखी परीक्षेसाठी पदांची संख्या तसेच राखीव पदानुसार एका जागेसाठी दहा उमेदवारांना लेखी परीक्षेची संधी दिली जाणार आहे.
ची भरती प्रक्रिया जी नियोजित होती आज तारखेपर्यंत, ते प्रक्रिया आज दुपारी संपूर्ण झालेली आहे. यामध्ये जे कोणी विद्यार्थी कॅन्डिडेट्स जे गैरहजर होते किंवा ज्यांनी डेट वाढवून मागितली होती त्यांनासुद्धा डेट देण्यात आली होती आणि आज त्यांची परीक्षा घेण्यात आली. या व्यतिरिक्तसुद्धा आणखी कोणी राहिले ज्यांना ज्यांनी विनंती केलेली आहे किंवा मेल केलेला आहे अशा उमेदवारांनासुद्धा एक दोन दिवसानंतर संधी देण्यात येईल आणि त्यानंतर लेखी परीक्षा जी आहे ही एक या संडेपर्यंत या म्हणजे रविवारपर्यंत घेण्याचं नियोजन करण्यात येत आहे. लवकरच याची डेट जी आहे उमेदवारांना जे पास झालेले आहेत, क्वालिफाय झालेत या लोकांना कळवण्यात येईल.